पावसासंदर्भातली बातमी आहे. मुंबई, ठाणे, नाशिक परिसरात सातत्यानं पाऊस सुरू आहे. सतत पडणाऱ्या या पावसामुळे मुंबई नाशिक महामार्गावरती पुराचं पाणी आलंय. त्यामुळे या महामार्गावरील वाहतूक सध्या धीम्या गतीनं सुरू आहे. मुंबई नाशिक महामार्गावरती पुराचं पाणी आल्यामुळे काय परिस्थिती आहे हे आपण दृश्यामध्ये बघतोय. मुंबई, ठाणे, नाशिक या परिसरात सतत पाऊस सुरू आहे आणि या मुसळधार पावसामुळे मुंबई नाशिक महामार्गावरती पुराचं पाणी आल्यानं या महामार्गावरची वाहतूक सध्या धीम्या गतीनं सुरू आहे. मुंबई, ठाणे, नाशिक या परिसरात मुसळधार पाऊस पडतोय. हा दृश्यामध्ये दिसत असणारा मुंबई नाशिक महामार्ग आहे, मात्र तो सध्या पाण्याखाली गायब झालाय. हे पाणी आहे मुसळधार पाऊस पडल्यानंतर आलेल्या पुराचं पाणी आहे आणि महामार्गावरती पाणी साचल्यानंतर याच पाण्यातून वाहनं काढताना वाहनांचा वेग मंदावलेला आहे. सकाळी साडेनऊ वाजताची ही दृश्य आहेत मुंबई नाशिक महामार्गावरची आणि इथे पुराचं पाणी आल्यामुळे वाहतूक तिथली मंदावली आहे. मुंबई, ठाणे आणि नाशिक या तीनही ठिकाणी सध्या मुसळधार पाऊस आहे. मुंबई नाशिक महामार्गावरती रस्त्यावरती पाणी आल्यानं वाहतूक सध्या मंदावलेली आहे. सकाळी साडेनऊ वाजताची ही दृश्य आहेत, अगदी ताजी दृश्य मुंबई नाशिक महामार्गावरची. त्यामुळे या मार्गाने सुद्धा जर तुम्ही प्रवास करण्याचा विचार करत असाल तर ही सगळी परिस्थिती बघूनच बाहेर पडा, कारण सध्या ही वाहनं याच पाण्यातून मार्ग काढताना दिसत आहेत आणि त्यामुळे वाहतुकीचा वेग सध्या या साचलेल्या पाण्यामुळे मंदावलाय. भारतीय हवामान खात्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार आज कोकणामध्ये बहुतेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर उद्या कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, पुणे, नाशिक, सातारा, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. शुक्रवार आणि शनिवार सलग दोन दिवस राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस झालाय. त्यामुळे तुर्तास तरी शेतकऱ्यांची चिंता मिटली आणि अशातच पुढचे अठ्ठेचाळीस तासात पावसाचा जोर वाढणार असल्याचं हवामान खात्यानं सांगितलंय. तर कोणकोणत्या भागांना कोणता अलर्ट देण्यात आलाय? राज्यामध्ये येलो अलर्ट आहे मुंबईसाठी, मुंबईमध्ये मुसळधार पावसाची शक्यता. तर ठाण्यामध्ये सुद्धा रेन अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्याला रेन अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यासोबत रायगड आणि पुणे जिल्ह्याला सुद्धा रेन अलर्ट देण्यात आलाय. तर नाशिकमध्ये सुद्धा सध्या मुसळधार पाऊस आहे आणि सातारा जिल्ह्याला सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सिंधुदुर्गात सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आणि कोल्हापूरला सुद्धा रेन अलर्ट जारी करण्यात आलाय.
आता पालघरमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि सतत पडणाऱ्या पावसानं वाडा परिसराला पावसानं झोडपून काढलंय. दुसरीकडे मुसळधार पावसानं वैतरणा नदीच्या उपनद्यांना पूर आल्यानं काही गावांचा मुख्य बाजारपेठेशी संपर्क तुटलाय. पिंपळोली गावाला जोडणारा पूल पाण्याखाली गेल्यानं मोज, वडवली, सोनाळे या गावांचा बाजारपेठेशी असलेला संपर्क तुटलाय. पालघरच्या वाडा इथे सुद्धा मुसळधार पावसाचे परिणाम दिसू लागले आहेत. काही गावांचा बाजारपेठेशी असलेला संपर्क तुटलाय. मुसळधार पावसानं पालघरमध्ये हजेरी लावल्यानंतर वाडा परिसराला झोडपून काढल्यावर वैतरणा नदीच्या उपनद्यांना पूर आलाय आणि काही गावांचा मुख्य बाजारपेठेशी असलेला संपर्क तुटलाय. पिंपळोली गावाला जोडणारा पूल पाण्याखाली गेलाय, त्यामुळे मोज, वडवली आणि सोनाळे या, या गावांचा बाजारपेठेचा संपर्क तुटलाय. पालघर जिल्ह्यामध्ये वाडा या ठिकाणी मुसळधार पाऊस आणि वैतरणा नदीच्या उपनद्यांना सध्या पूर आलाय. काही पुलावरून पाणी वाहत आहे आणि पुलावरून पाणी वाहत असताना हे दोन गावांना जोडणारे पूल पाण्याखाली गेल्यामुळे काही गावांचा एकमेकांशी संपर्क तुटलाय पालघर जिल्ह्यात. आता मुसळधार पावसामुळे शहापूरमध्ये मोठं नुकसान झालंय आणि शहापुरातील गुजराती बाग असेल किंवा चिंतामण नगर, ताडोबा परिसर या भागात भारंगी नदीचं पाणी घुसल्यामुळे, पुराचं पाणी घुसल्यामुळे पाच ते सहा फोर व्हीलर्स आणि वीस ते पंचवीस दुचाकी वाहून गेल्या. त्याचसोबत अनेक वाहनांचं नुकसान झालंय. अनेकांच्या घरात साधारण तीन फुटांपर्यंत नदीच्या पुरा पुराचं पाणी होतं, त्यामुळे घरांचं नुकसान झालंय. गुजराती बाग आणि चिंतामणी नगर या परिसरातील नदीला बांधण्यात आलेली संरक्षक भिंत आणि घाट तोडण्याची मागणी स्थानिक करतायत. या भिंतीमुळे आणि घाटामुळे नदीचं पाणी घरात शिरल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. तर शहापूरमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि तिथे रात्रीपासूनच जोरदार पाऊस बरसतोय. सतत पडणाऱ्या पावसामुळे शहापूरच्या भारंगी नदीला पूर आलाय. नदीचं पाणी अनेक नागरिकांच्या घरात शिरलंय. माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या घराच्या परिसरात सुद्धा घोरपडी नदीचं पाणी शिरलंय. तर माजी नगरसेवक रजनी शिंदे यांच्या घरात भारंगी नदीचं पाणी शिरलंय, त्यामुळे मोठं नुकसान झालंय. तर घरांमध्ये पाणी शिरल्यानं शहापूरकर आक्रमक झाले आहेत. भारंगी नदीच्या पुलावर शहापूरमधील स्थानिकांनी रास्ता रोको केला. नदीवरील भिंत आणि घाट तोडण्याची मागणी स्थानिकांकडून होतीये. शहापुरात रात्रीपासून जोरदार पाऊस बरसतोय आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे शहापूरच्या भारंगी नदीला पूर आला. नदीचं पाणी अनेक नागरिकांच्या घरात शिरलंय, त्यामुळे शहापूरकर आक्रमक झाले.
खडवली परिसरात पुरामध्ये अनेक घरांचं पाणी पाणी शिरल्यानं घरांचं नुकसान झालंय आणि खडवली इथे बास्ता नदीच्या पुलावरून पाणी वाहतंय आणि शेजारीच असलेल्या वावेघर गावात पुण्याचं पुराचं पाणी शिरल्यामुळे अनेक घरांचं नुकसान झालंय. घरातील अन्नधान्य, इलेक्ट्रिक वस्तू आणि सामान तसंच इतर जणांचे संसार पूर्णपणे वाहून गेलेत.
लेका काय करू मी? तिघं सगळी एवढी माझी नुकसान झाली. आता आम्हाला कपडा सुद्धा नाही राहिला, मला सारी नाही लावायला राहिली. पासून तर चांदण्यापासून सगळं सहीच झालं, लता कपड्यापासून झालं नुकसान माझी. खायला काय राहिलं नाही आम्हाला. ती जमीन आम्ही लावून आम्ही दिवस काढतो.
धान्य वाहून गेलं का काय?
धान्य व्हायला, तांदूळ व्हायला, पीठ व्हायला, जे सगळ्या छोट्या मोठ्या वस्तू होत्या त्या पण वाहून गेले. भांडी बिंडी वाहून गेली माझी.
तर बदलापूर अंबरनाथमध्ये सुद्धा पावसाची रिपरिप सुरू आहे. या भागात अजूनही पाऊस सुरू आहे. पावसामुळे सध्या तरी लोकल ट्रेन अर्थात कल्याण आणि कसारा येथे रेल्वे वाहतुकीला फटका बसलाय. दुसरीकडे नदी नाल्यांमधील पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतल्यानंतर उकाडा जो वाढलेला होता त्या उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे दिलासा मिळालाय. तर अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर रायगड परिसरात पावसाचं आगमन झालंय. रात्रभर पावसाची रिपरिप सुरू आहे. रात्रभर पडत असलेल्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आणि पावसामुळे भातशेतीच्या कामाला वेग आलाय. पुढील काही तास मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तर मुंबईच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. माळशेज घाटात जोरदार पावसानं हजेरी लावली असून घाटातील अनेक ठिकाणी रस्त्यांची चाळण झाली आहे. रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्यानं पाणी साचलंय. रस्त्यांची दुरवस्था झाल्यानं वाहन चालकांना वाहन चालवताना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. तर जळगाव जिल्ह्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आणि जिल्ह्यातील भुसावळ असेल किंवा मुक्ताईनगर, रावेर या तालुक्यातील खरीपाच्या पेरण्या झाल्यानंतर काल संध्याकाळी दमदार पाऊस झाला. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी सुखावलाय. यंदा कापूस, तूर, सोयाबीन, ज्वारी आणि हळदीच्या पिकाला शेतकऱ्यांनी प्राधान्य दिलंय. तालुक्यातील बावीस हजार नवीन आणि जुन्या अशा केळी लागवडीचं क्षेत्र वगळता तीस ते एकतीस हजार हेक्टर क्षेत्रात खरीपाच्या पेरण्या काही अपवाद वगळता पूर्ण झाल्या.